नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. इथे बघा आम्ही काय आणलं आहे. आमच्या सुनबाईंनी भाजी आणलेली आहे. इथे बघा कोथिंबिरीचे गड्डे आणलेली आहे छान. कढीपत्ता बघा किती छान आणलेला आहे, ताजा ताजा कढीपत्ता मस्त. इथे टोमॅटो आणलेले आहे. इथे काकडी. शर्विल काकडी दे रे, शर्विल ती काकडी दे देकडं. अरे काकडी फोडायची नसती. बरं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हे बघा इथं आम्ही ना मेथीची भाजी बारीक तोडून प्लास्टिकच्या पिशवीत भरत असतो. एक किंवा दोन गड्डे आणून ना आम्ही तोडून जशी पाहिजे तशी प्लास्टिकच्या पिशवीमधने आपण काढून त्याची भाजी करायची मस्त. ही कोथिंबीर बघा बारीकशी चिरून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून आम्ही ठेवतो बारीक चिरून. मग धुवून थोडी थोडी वापरायची. कढीपत्ता बी तसंच, ह्याच्या नुसत्या काड्या कापायच्या, पण असा सुट्टा कढीपत्ता नाही ठेवायचा. दांड्याच्या अशा कढीपत्त्याच्या काड्या पूर्ण करून अशा बांधून ठेवायच्या, मग तो हिरवाच्या हिरवा तसाच राहतो. टोमॅटो बघा आणि काकडी, उन्हाळ्यामध्ये काकडी आपले थोडेसे सॅलड म्हणून वापर वापरतो. इथे बघा मिरच्या आम्ही देठं काढून असे प्लास्टिकच्या पिशवीत ठेवतो. ह्याची देठं काढली ना आठ आठ दहा दहा दिवस टिकतात ते. इथं बघा आलं. आता हे आलं काय करायचं, ह्याच्यावरचं सगळं काढायचं आणि ह्याच्यावरचं सगळं सा साल्ट काढायचं आणि बारीक तुकडे करून ठेवायचे. असे असे छोटे छोटे तुकडे करायचे, त्याच्यावरचं साल्ट काढून डब्यात भरून ठेवायचं. ढोबळी मिरची बघा भरून ढोबळी मिरची करायला, बारीक चिरून करायला असे अशी ढोबळी मिरची पण आम्ही आणून ठेवतो जास्तीचे. इथे बघा भेंडी, आपण भरून भेंडी बारीक चिरून भेंडी धुवून प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवतो बघा. हा कोबी आपल्याला जसा पाहिजे तसा करायचा कोबी एकदम. हे कांदे बघा आमच्या इथं शंभरला पाच किलो भेटतात. मला असे मोठे मोठे कांदे आणायचे, कारण बा छोटे घेतले ना कापायला आपल्याला सकाळी सकाळी कापायला जरा उशीर होतो. मग इथे बघा ह्यो आमचा नातू बसलाय, भाजीवाल्यासारखं घेऊन बसलाय. हे बघा सगळं आम्ही ना भाजीपाला सगळा साफ करून ठेवतो बघा. आता हा कोबीमध्ये ना आळी असती, तर आम्ही काय करतो, हा कोबी आहे ना छोटे छोटे दांडे काढून ठेवायचे बघा. असे छोटे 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 करून प्लास्टिकच्या पिशवीत भरायचे असे, त्यातल्या आळी पण दिसते. आणि आपण असं अख्खा जर फ्रीजमध्ये ठेवला ना, हा अख्खा जर फ्रीजमध्ये ठेवला तर याच्यातली आळी आहे ना आपण दुधाचं पातेलं वगैरे ठेवलेलं असतं त्याच्यात जाऊ शकते. मग काय करायचे, असे छोटे छोटे तुकडे करून आपण प्लास्टिकच्या पिशवीत भरायचा हा.
असं बारीक बारीक चिरून त्यात आळी आहे का नाही ते बघायचं आणि मगच फ्रीजमध्ये ठेवायचं. नाहीतर तुम्ही असंच्या असंच फ्रीजमध्ये ठेवलं ना, त्यातल्या आळ्या आहे ना, आपण भाजी वगैरे काही ठेवू शकतो फ्रीजमध्ये. तर त्यासाठी आपण हा चिरून ठेवायचा, म्हणजे भाजी वरण दूध वगैरे ठेवलेले त्यात ती जेणेकरून आळी जाणार नाही, म्हणून एवढा साफ करून आपण जरूर ठेवायचा फ्रीजमध्ये एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत तोंड बांधून. मिरच्या पण आम्ही अशा डब्यात भरून ठेवतो. कोथिंबीर पण बारीक चिरून ठेवतो अशी. आणि मेथीच्या गड्ड्या आणल्या ना, त्या असे तोडून कागदामध्ये बांधून आणि मग आम्ही ते व्यवस्थित ठेवतो. तर कसा वाटला बघा. अजून भरपूर भाजीपाला आणायचा आहे, सध्या तरी एवढा आणलेला आहे बघा. तुम्ही तुमच्याकडे कसा आणता भाजीपाला? आणि असाच्या असाच घेऊन तुम्ही फ्रीजमध्ये नाही ठेवू शकत, कारण तो भाजीपाल्यामध्ये कुठे गड्डीमध्ये आळी वगैरे कुठं काय असतं ते आपण असं बाहेर सगळं स्वच्छ करून नीट करून सगळं पॅकेटमध्ये भरून ठेवायचं. तुम्ही तुमच्या इथं कसा भाजीपाला आणता आणि कसं नीट करून ठेवता ते मला तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आणि कधी हे फ्लावरचं मी गोष्ट सांगितलेली आहे ती लक्षात ठेवा. तुम्ही कसं आणता ते मला कमेंटमध्ये सांगा. कढीपत्ता बघा एवढा आठवडाभर बरोबर पुरतो आणि छान आपण व्यवस्थित करून फ्रीजमध्ये ठेवलं तर आठवडाभर एकदम छान राहतो मस्त. आणि ह्याच्या मिरच्याचे पण बघा देठं वगैरे काढून, एखादी खराब मिरची असली तर बाजूला काढून ठेवतो. तर नक्की सांगा मला तुम्ही कसा आणता भाजीपाला, कमेंट करून सांगा, कसा ठेवता ते पण कमेंट करून सांगा. ते बघा मी मेथीची भाजी निवडून ठेवलेली आहे आणि ती आता कागदात आपण गुंडाळून ठेवणार आहोत. इथे मी कोथिंबिरीच्या काड्या निवडून ठेवलेल्या आहे. आणि आता काय करायचं, हे स्वच्छ धुवून आम्ही एका डब्यात भरून ठेवतो ना. आपण जर मसाले करणार असेल ना, भाजीला मसाला करताना हे काड्या थोड्या थोड्या टाकायच्या मसाल्यामध्ये. आपण पातळ भाजीला जो पण मसाला करतो त्यामध्ये या काड्या आपण भरून ठेवायच्या. इथे आल्याचे बघा आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. घाईच्या कामामध्ये आपल्याला ल एखाद्या वेळेला ना सुरी सापडत नाही, त्यामुळे काय करायचं, याच्यावरचं थोडं थोडं आपण वरचं हे काढायचं असं सालटं आणि पटकनी आपण भाजीला वापरू शकतो. इथे बघा मी हा फ्लावर सगळा तोडून का ठेवला, तोडून आणि नीट बघून ठेवलेला आहे, कारण याच्यात आळी वगैरे काय नाही आहे. मग असा डब्यात मी घालून ठेवते. नंतर ही कोथिंबीर निवडून ठेवलेली आहे, ही पण कागदात गुंडाळून ठेवायची. नंतर ही मी शेंगदाणे हे मिरची त्याची देठं काढून आम्ही अशा डब्यात भरून ठेवतो बघा, असं ठेवलेलं आहे. स्वच्छ डब्यामध्ये ना भरून ठेवतो आम्ही छानपैकी.
आणि इथे बघा प्लास्टिकच्या पिशवीत कढीपत्ता ठेवलेला आहे. हा असाच असाच राहतो आठ दिवस, हिरवापणा तसाच राहतो. अशा नीट करून ठेवायच्या भाज्या. मसाल्यासाठी हे काढून ठेवलेले कात्रीने आपण बारीक बारीक चिरून ठेवायचे आणि हे वायाला नाही जाऊ द्यायच्या काड्या. हे आपण मसाल्यासाठी वापरतो. परत या बघा हे कोथिंबीर बांधून ठेवणार आहे. तिथे आपण बघा मिरची नीट करून ठेवली स्वच्छ. परत हे काकडी, कोबी, ही भेंडी, त्याच्यात बघा कांदे भरतो आम्ही, हवेसाठी ठेवतो. इकडे बघा आमच्या नातवाने किती टमाटे केले घरभर. त्याला टमाटे सांगितले तर कांदे पण भरून ठेवले बघा. आता ते पिशवीमध्ये आपण टमाटे भरून ठेवणार आहोत स्वच्छ अगदी. तर पहा कसा वाटला आमचा भाजी नीट करायचं सगळं व्यवस्थापन कसं करतो बघा. व्यवस्थितपणा असं करून ठेवायचा म्हणजे आपल्याला भीती नसते काय ह्याच्यात किटूक बिटूक काय असतो, सगळं साफ करून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर बघा तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ तर सांगा मला. लाईक करा, कमेंट करा, Varsha's Kitchen and Vlogsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.